नमस्कार मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येते सध्या देशाच्या राजधानीतून महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड. देशाच्या राजकारणात उद्धव ठाकरेंना अखेर आलं मोठं यश. देशात केंद्रात उद्धव ठाकरे एन डी एसोबत तर नितीश कुमार आऊट, ठाकरे इन. नेमकं काय मित्रांनो, देशाच्या राजधानीतून या घडीची सर्वात मोठी घडामोड. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची सत्तेतून बाहेरचा रस्ता कायमचा. मित्रांनो, सविस्तर अपडेट. ठाकरे थेट दिल्लीमध्ये, ठाकरेंनी वाजवला आपला भगवा झेंडा अखेर दिल्लीच्या तख्तावरती. सविस्तर अवघी बातमी सविस्तर पुढच्या एका मिनिटामध्ये. मित्रांनो, सध्या भाजपला उद्धव ठाकरेंचे पाय धरल्याशिवाय आता गत्यंतर नाही. सध्या ज्या प्रकारचं देशात राजकारण चालू आहे, ज्या प्रकारे सद्यस्थिती चालू आहे राजकारणाची, यामुळे उद्धव ठाकरेंशिवाय भाजपला पर्याय उरला नसल्याचं पुन्हा एकदा सिद्ध होतंय. देशामध्ये उद्धव ठाकरेंची गरज किती आणि कोणाला कशा प्रकारे भागते भासते याचं मूर्तिमंत उदाहरण आज महा पाहतोय, देश पाहतोय. त्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे आपण पक्षाचे दोन तुकडे केले, एखादं पक्ष पक्षचिन्ह दुसऱ्या लोक दिलं, त्याच आज उद्धव ठाकरे टेकू सध्या केंद्रातील घ्यावा लागतो. ही ठाकरेंसारखी सर्वात मोठी जमेची बाजू देशात कुणाचीच नाही. मित्रांनो, नेमकं पडद्याच्या मागे काय घडलंय, भाजपचा कुणी कुणी काढलाय पाठिंबा आणि भाजपा का अशा प्रकारे उद्धव ठाकरेंना जवळ करण्याचा करते प्रयत्न. मित्रांनो, आपणा सर्वांना माहिती आहे की एन डी एमध्ये असणारे चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार हे दोन मातब्बर नेते यांच्या राज्यातील विधानसभा निवडणुका सध्या लागलेल्या आहेत. या विधानसभा निवडणुका लागल्या असल्याकारणाने या नेत्यांना आता संपूर्णपणे भाजपाच्या विरोधात वाव मिळाला आहे आणि थेट थेट भाजप विरोधात त्यांनी आपलं रणशिंग फुंकलंय. आणि अशा वेळेस केंद्रातल्या सत्तेतून चंद्रबाबू नायडू, नितीश कुमार दोन्ही लोकांना त्यांचे जवळजवळ सतरा खासदार घेऊन ते बाहेर पडण्याच्या स्थितीमध्ये सध्या जाणवत आहे. आणि ते जर सत्तेच्या बाहेर आले तर नितीश कुमार आऊट आणि ठाकरे इन एन डी एमध्ये अशा प्रकारची सध्या मोठी घोषणा महाराष्ट्रात होऊ शकते. म्हणजे उद्धव ठाकरेंना दिल्लीच्या तख्तावरती पुन्हा घेऊ घेतलं जाऊ शकतं. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला केंद्रात आमंत्रण करून त्यांच्या शिवसेनेला कॅबिनेट मंत्रिपद, राज्यमंत्रिपद, महाराष्ट्रामध्ये उपमुख्य मुख उपमुख्यमंत्रीपद तसंच वेगवेगळी महत्त्वाची कॅबिनेट मंत्रिपद देखील देऊ केली जातात. ज्यावेळेस केंद्रामध्ये भाजपची सत्ता आता डळमळीत डळमळीत आलेली आहे, भाजपला जेव्हा गरज पडते तेव्हा अशा प्रकारचं राजकारण भार महाराष्ट्रात भाजपा करते. परंतु सध्या जे राजकारण चालू आहे त्या राजकारणावरून भाजपला मात्र सर्वात मोठा धक्का बसतोय की जर नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांनी केंद्रातून जर पाठिंबा काढून घेतला तर भाजपची सत्ता अर्धवट राहते. भाजपच्या नेत्यांना केंद्रातून आपल्या मंत्रिमंडळाचे राजीनामे दिल्याशिवाय गत्यंतर नाही. मग दुसरा भाजपला सर्वात जवळचा वाटणारा पक्ष कोणता? एकनाथ शिंदे यांच्यापेक्षाही जवळचे वाटणारे उद्धव ठाकरे हे भाजपचे सर्वात जवळचे जुने मित्र मानले जातात आणि पुन्हा भाजपा त्यांच्याकडे जाऊन त्यांना सत्तेसाठी आमंत्रित करू शकते. आणि राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेचे नऊ खासदार, शरद पवारांचे आठ खासदार असे मिळून सतरा ते वीस खासदारांची मोठ ठाकरे बांधून केंद्रात सर्वात मोठा धक्का शिंदेंना देऊ शकतात. परंतु ठाकरेंची एक अट असू शकते की ज्यावेळेस उद्धव ठाकरे सत्तेत जातील तेव्हा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला मात्र त्यांना सत्तेच्या बाहेर काढावं लागेल, ही ठाकरेंची अट असू शकते. परंतु या सगळ्या घडामोडी जर तरच्या आहेत. आगामी काळामध्ये नितीश कुमारांनी आणि चंद्रबाबू नायडूंनी आपला पाठिंबा काढून घेतल्याच्या नंतर या सगळ्या घडामोडी महाराष्ट्रात घडतील आणि त्या दृष्टीनं भाजपने आपल्या प्रेमाची पावलं उद्धव ठाकरेंच्या दिशेनं फिरवल्याचं चित्र सध्या राज्यासह देशभरात दिसतंय. सगळे मंत्री उद्धव ठाकरेंशी, उद्धव ठाकरेंच्या खासदारांशी अतिशय आपुलकीने वागताना दिसत आहेत. ही त्यामागची भाजपची स्ट्रॅटजी सध्या दिल्लीतून समोर येत आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये शिंदेंच्या गडाला सुरुंग लावून पुन्हा ठाकरेंच्या हातात सर्व सूत्र येणार का, हे आता येणारा आगामी काळच सांगेल. धन्यवाद.